उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राजकीय कारकीर्द ज्या कारखान्यापासून सुरू झाली त्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. येत्या अठरा तारखेला या कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. खरं तर Ajit Pawar यांनी ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केलेला होता. गेले अनेक वर्ष अजित दादांकडे ही सत्ता कारखान्याची होती, मात्र कारखाना जो आहे तो आर्थिक दबघाईला आलेला आहे आणि त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अजितदादांनी इच्छा व्यक्त केलेली होती. त्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला होता. मात्र भाजपाचे पुणे जिल्ह्यातले मोठे नेते तानाजीराव थोरात यांनी एक स्वतंत्र पॅनलची उभारणी केली आणि अजितदादांच्या पॅनलला आव्हान दिलेलं आहे. आपल्यासोबत दादा स्वतः आहेत तानाजीराव थोरात. सर, काय सांगाल, ही कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी असं तर अजितदादांनी प्रयत्न केलेला होता. महायुतीमध्ये तुम्ही एकत्र घटक पक्ष आहात, कुठं बिनसलं नेमकं, कारखान्याची बिनविरोध निवडणूक होऊ शकली नाही, नेमकं कारण काय?
नाही, माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये आम्हाला कोणाला बोलावलं नव्हतं. आम्हाला बाजूला ठेवूनच बिनविरोधीचं त्यांचं चाललेलं होतं आणि लोकांमध्ये प्रचंड रोष होता की जे पृथ्वीराज बापू जाचक आणि अजितदादा एकत्र आले, हीच युती लोकांना पटलेली नाही. कारण काल परवापर्यंत एकमेकाला विरोधात बोलणारी, टोकाची भूमिका घेणारी अचानक एका रात्रीत एक कशी झाली हे लोकांना पटलं नाही. आणि लोकांचा आमच्यावर दबाव होता की तुम्ही निवडणूक लढवा, आम्हाला या कारखान्यामध्ये बदल करायचा आहे, म्हणून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
तुम्ही आता सांगताय की युती होती कारखान्यात जाचक बापूंची आणि अजितदादांची. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की जाचक बापू कोणत्या ना कोणत्या कारणानं कोर्टात जात आहेत. निवडणूक प्रक्रिया त्यांच्यामुळे लांबली असा देखील आरोप होतोय. नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, थोडा बापूंना कोर्टाचा नाद आहे. पूर्वी आपण म्हणायचो की म्हणजे आपल्या ग्रामीण भागात म्हण होती की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये, परंतु हे सातत्याने कोर्टात जाऊन कारखान्याचं नुकसान केलं, कारखान्याचे कोट्यवधी रुपये त्या पाच दहा वर्षामध्ये कोर्ट कचेरीला गेले आणि त्यातून निष्पन्न काय झालेलं नाही, उलटा कारखान्याचा तोटाच झालेला आहे.
निवडणूक बिनविरोध का होऊ शकली नाही? पण मग जर छत्रपती कारखाना आर्थिक संकटात आहे, डबघाईला आहे आणि तुम्ही कारखाना वाचवण्यासाठी पुढाकार घेतलाय, कारखाना बचाव पॅनल तुम्ही केलेला आहे, कारखाना कोणापासून वाचवायचा आहे नेमका?
कारखाना ह्या भ्रष्ट लोकांपासून आम्हाला वाचवायचा आहे. आता आम्ही आमचे सहकारी, आमचे नेते माननीय अविनाशदादा घोलप साहेब असतील, मुरली काका निंबाळकर असतील, यांनी ज्या अविनाश घोलपांनी पूर्वी दोन हजार नऊ दहाच्या सीझनला की सव्वीसशे एक रुपये उसाला भाव देऊन उच्चांक केला. खरं तर त्यावेळेस सुद्धा त्या सत्ताधाऱ्यांची भूमिका होती की याला सभासदांना जास्त पैसे देऊ नये, कारण काही लोकांचे खाजगी कारखाने होते, म्हणजे त्यांच्या नेत्यांचे खाजगी खाजगी कारखाने होते की ते अडचणीत येणार होते. आणि दुसरी गोष्ट अशी की बिनविरोधचा आणि कारखान्याच्या डबघाईचा काहीच संबंध येत नाही. डबघाईला कोणामुळे आला? जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची सत्ता दहा वर्ष नाही, गेली अनेक वर्ष छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर त्यांची सत्ता असताना, आणि हे दहा वर्ष सलग हे संचालक मंडळ म्हणजे मागच्या पाच वर्षापूर्वी निवडणूक न होता खरं तर यामध्ये प्रशासक यायला पाहिजे होता, पण आम्ही पाच वर्षासाठी निवडून जातो आणि दहा वर्ष कारखान्याची सत्ता बघतो आणि हे संचालक मंडळ त्या ठिकाणी कारभार करण्यास यशस्वी झाला नाही आणि त्याच्यावर माननीय अजितदादांचा अंकुश नव्हता. कारण अजितदादांचे खाजगी कारखाने तुम्ही काटेवाडी गावामध्ये बसून त्या ठिकाणी व्यवस्थित चालवता, ऑनलाईन चालवता, सिस्टीम लावता, आणि आमचा भवानीनगरचा कारखाना काटेवाडी गावच्या शिवदडीलाच आहे, शिवच आहे, फक्त एक निरा कॅनल मध्ये आहे. मग त्या काटेवाडीत बसून आमच्या कारखान्याची चिमणी दिसते, आमच्या कारखान्याचा तिथून बॉयलर दिसतो, परंतु त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. आणि आज सांगताय की कारखाना अडचणीत आहे, बिनविरोध करायचा.
हम्म.
अडचणीत कोणामुळे गेला? अडचणीत यांच्यामुळेच गेला ना, यांचंच नेतृत्व होतं ना तिथं. आज कारखान्यावर कोट्यावधी रुपयाचं कर्ज झालंय, कारखान्याचं कर्ज सांगत नाहीत, कारखान्याची जनरल मिटिंग घेत नाहीत, कारखान्याचा अहवाल सभासदांना देत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी यांच्याच काळात घडलेल्या आहेत आणि अतिशय दयनीय अवस्था कारखान्याची केली आणि त्यामुळं सभासदामध्ये कामगारामध्ये प्रचंड चीड या सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये निर्माण झाली. आणि म्हणून या सगळ्या लोकांचा आमच्यावर दबाव होता की तुम्ही निवडणूक लढवा आणि स्वच्छ चारित्र्याची माणसं तुम्ही बरोबर घेऊन ही निवडणूक जिंका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, आमचा तुम्हाला भरघोस पाठिंबा आहे, असा लोकांचा दबाव होता. आणि म्हणून तुम्ही म्हणताय की बे बिनविरोध बिनविरोध करायला आमची हरकत नव्हती, परंतु तीच तीच माणसं तीच तीच चेहरे घेऊन खरं जी लोक ज्या लोकांना कंटाळली तीच लोक तुम्ही पुढे आणताय.
अ, मला एक सांगा, कधी काळी राज्यात एक नंबरचा भाव देणारा छत्रपती कारखाना अ, गेल्या दहा वर्षांपासून जवळपास कारखान्याच्या सभासद जे आहेत ते वैतागलेले आहेत. त्यांना अ, प्रति टनाला जवळपास पाचशे ते सातशे रुपये कमी भाव मिळतोय. आता निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही लोकांपुढे जाताय, सभासदांपुढे जाताय, काय मुद्दे पाहायला मिळत आहेत? लोक काय अ, तुमच्याकडे नाराजी व्यक्त करतायत किंवा कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातले जे इतर सहकारी साखर कारखाने, समजा माळेगाव सहकारी साखर कारखाना असेल किंवा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, आमच्यापेक्षा उसाला पाचशे ते सातशे रुपये भाव देतोय. आणि मग हा सभासदामध्ये रो रोष आहे की आम्ही कारखान्याला ऊस घालतोय आणि तिकडं आणि इकडं ऊस घातल्यानंतर की पाचशे रुपयाचा सातशे रुपयाचा फरक पडतोय. आता अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्षाचा हा कारखान्यावरती सत्ता आहे. खरं तर त्यांचं या कारखान्यावर दुर्लक्ष झालं, काय त्यांनी लक्ष दिलं नाही आणि म्हणून कारखाना अडचणीत गेला. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर आमचं साधारण सात लाख मेट्रिक टनाचं सरासरी कारखान्याचं ऊसाचं उत्पादन धरलं आणि दहा वर्षाचे संचालक मंडळ धरलं किंवा दहा वर्षाचाच आम्ही हिशेब काढला तर या दहा वर्षामध्ये आमचं सत्तर लाख मेट्रिक टनाचं उत्पादन झालं आणि सरासरी सातशे राहू द्या पण पाचशे रुपये जरी धरलं तर या पाचशेने त्या सत्तर लाख मेट्रिक टनाला जर गुणलं तर गुणाकार येतो साडेतीनशे कोटी, आणि साडेतीनशे कोटी रुपये हा काय आकडा छोटा नाही. म्हणून आमच्या कारखान्यामध्ये ह्या दहा वर्षामध्ये आमच्या सभासदांच्या खिशामध्ये येणारं साडेतीनशे कोटी रुपये केवळ अजितदादांच्या उदासीन धोरणामुळं, संचालकांच्या अकार्यक्षमतेमुळं आम्हाला कमी मिळालं. आमच्या अपेक्षा होत्या, आम्ही कधी भीक मागितली नाही, आम्ही आमच्या कष्टाचं दाम मागत होतो. आणि हे दाम मागत असताना आमचा हक्क होता की आम्ही आमचं संपूर्ण कुटुंब शेतामध्ये राब राब राबतं, आमच्याही काय अपेक्षा असतात की ऊस घातल्यानंतर त्याचं चांगलं पैसे यावं, आमचा इतर खर्च त्यामधून निघावा, ही आमची अपेक्षा असते. कुणा म्हणजे साहजिक आहे, शेतकरी जो कष्ट करतो त्याची अपेक्षाच असते ना. आम्हाला काय दुसरं उत्पन्नाचा सोर्स नाहीत की ज्या ऊसापासून मग आमच्या मुलाबाळाचे लग्न असतील किंवा लोकांना चांगली घरदारं बांधायची असतील किंवा लोकांना गाडी घोडं असावं वाटतं, म्हणजे हे काय अपेक्षा करणं उचित नाही. परंतु साडेतीनशे कोटी रुपयाचा खिसा आमच्या तुमच्या या राजकीय उदासीनतेमुळं, अजितदादांच्या झालेल्या दुर्लक्षामुळं आणि संचालक मंडळाच्या अकार्यक्षमतेमुळं आमचं हे साडेतीनशे कोटी रुपये आमच्या खिशात येता येता राहिलेलं आहेत. आणि म्हणून लोकांमध्ये उद्रेक आहे, लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे की तुम्ही आमचं नुकसान केलेलं आहे. आणि म्हणून कारखान्याचं क्रशिंग सुद्धा नंतर नंतरच्या काळामध्ये कमी व्हायला लागलं. तुम्ही भावच देणार नसाल तर क्रशिंग तरी कसं होईल, लोक ऊस तरी कसं घालतील, अशा पद्धतीनं यांचा
म्हणजे भाव कमी मिळतोय म्हणून लोकांनी उ- इतरत्र ऊस घालायला सुरुवात केली.
नाही. त्याला अनेक कारण आहेत की आता समजा माझा पन्नास एकर ऊस आहे असं गृहीत धरा, आणि त्याला तोड आली आणि ह्याला राजकीय सुद्धा कांगोर आहेत. मग शेजारच्याचा दोन एकर ऊस वाळून गेला, त्याचे वाडे वाढले, त्याचं वजन घटायला लागलं, मग तो शेतकरी गप्प बसत नाही ना, तुमचा जातो या आणि त्याच्याच शेजारचा दोन एकर ऊस तुम्ही राजकीय सोडापोटी जर लवकर नेत नसेल तर तो शेतकरी इतर सहकारी साखर कारखान्याला ऊस घालण्याचा प्रयत्न करणार. अशा अनेक कारणामुळे आमचं क्रेशिंग कमी झालं आणि त्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही भाव कमी दिला हे सुद्धा महत्वाचं कारण आहे.
अ, बापू, मला एक सांगा, अ, एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आहेत, तसंच अ, पृथ्वीराज जाचक देखील आता त्यांच्या गोटात सामील झालेत आणि या सगळ्यांनी एक मोठ बांधलेली आहे, मोर्चे बांधणी केली आहे. अ, दुसरीकडे तुम्ही किसान मोर्चाचं भाजपचं बरेच वर्ष काम करताय, तुम्ही देखील या अ, कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सक्रियपणे सहभागी झालात. अविनाश दादांनी देखील या अ, अविनाश घोलपांनी जे अ, माजी आमदार आहेत राजेंद्र कुमार घोलप त्यांचे चिरंजीव आहेत किंवा मुरली काका निंबाळकर आहेत, तुम्ही देखील या अजितदादांच्या प्रस्थापित अ, सत्तेला कुठेतरी आव्हान देण्याचा प्रयत्न करताय. अ, कुठेतरी तुम्हाला अ, राजकीय दबाव आहे किंवा अ, राजकीय काही टेन्शन वाटतंय?
नाही, राजकीय दबाव वगैरे जुगारून आम्ही काम करतो. राजकीय दबाव आमच्यावर नाही. माननीय या कारखान्याचे माजी चेअरमन अविनाश दादा घोलप, त्यांचे चिरंजीव आमच्या पॅनलमध्ये आहेत. अविनाश दादांचा आम्हाला भक्कम पाठिंबा आहे, त्यांचा आधार आहे. मुरली काका निंबाळकर ज्यांनी शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद चांगल्या पद्धतीनं बसवलं, त्यांचाही भक्कम आधार आहे. त्यांच्या घरातले उमेदवार आमच्या पॅनलमध्ये आणि आम्ही तिघांनी मिळून हा पॅनल अतिशय चांगल्या पद्धतीचा केलेला आहे. चांगली सुशिक्षित लोक, चांगला सभासदामध्ये मान्य असणारा चेहरा या पॅ पॅनलच्या माध्यमामधून आम्ही समोर आणलेला आहे. करणसिंह घोलप एक युवा नेतृत्व आहे, जे इंदापूर पंचायत समितीचं माजी सभापती होतं, त्यांनाही या पॅनलमध्ये घेतलेला आहे. आणि मग अशा तिघांनी मिळून आम्ही हा चांगल्या पद्धतीचा पॅनल केलेला आहे आणि तो घेऊन आम्ही समोर जातोय. आणि राजकीय जुग राजकीय दबाव वगैरे काय नाही, भाजपच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. जे असेल त्या परिस्थितीला आम्ही सातत्याने सामोरं जातो. त्यामुळं दबाव वगैरे काय नाही. ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलाय तो आम्ही निर्विवादपणे बजावतोय आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललोय.
पण अजितदादांच्या पॅनल विरोधात तुम्ही भाजपचं स्वतंत्र पॅनल करताय, भाजपच्या मुशीत कार्यकर्ते वाढले तुमचे, तुम्ही सांगताय, तुम्ही तुम्ही स्वतः भाजपच्या मुशीत वाढलेला, कुठंतरी वरिष्ठ पातळीवरून दबाव आहे का किंवा फोन झाले का वरिष्ठांचे तुमच्या की वरिष्ठ नेत्यांचे, कशाला अजितदादांच्या नादाला लागतं वगैरे काय काय?
नाही, आता हा आम्ही सर्व पक्षीय पॅनल केलेला आहे आणि कोणत्याही नेत्यांना किंवा कोणत्याही पक्षाला असं वाटत नाही की आपला कार्यकर्ता जनतेतलं निवडून येऊ नये. त्यामुळं असे काय फोन वगैरे नाहीत आणि आमचे नेते सगळे समजूतदार आहेत. आणि असं कुठं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेचे म्हणजे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आम्ही सर्व पक्षीय लढवतोय. त्यामुळं असं काही नेत्यांचा वगैरे फोन नाही आणि सगळे ज्याला आपण काय म्हणू, आमचे नेते बी समजूतदार आहे की असं काय आम्हाला सांगू शकत नाहीत की तुम्ही लढवू नका, जो जिता वो सिकंदर या पद्धतीनं ही निवडणूक आहे. आणि वर युती आहे, त्याला युतीचा आणि इथं हे तर काही असा संबंध येत नाही, कारण हे पक्षाच्या चिन्हावर निवडणूक नाही.
नाही बरोबर.
आणि म्हणून आम्ही सगळी सगळ्या विविध स्तरातली लोक बरोबर घेऊन ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं असं काही पक्षाचा वगैरे त्याच्यावर दबाव नाही.
शेवटचे एक दोन प्रश्न आहेत की कारखान्याची निवडणूक होत असताना तुमचे जे उमेदवार आहेत ते अजितदादांच्या गटानं किंवा जो जय भवानी पॅनल आहे त्यांनी फोडायचा प्रयत्न केला, तुमच्याकडे अगदी पंधरा उमेदवार उरले आता, काय नेमकं राजकारण, काय शिजलं पडद्यामागं, काय घडामोडी घडली?
नाही, हे तुम्ही मगाशी म्हणला तर तुमचा दबाव आहे का, ह्या उमेदवारावर आमच्या दबाव आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर लोकशाहीमध्ये निकोप वृत्तीनं ही निवडणूक लढायला पाहिजे होती, तसं न होता एक वेगळ्या पद्धतीचा दबाव आणलं. आता तुम्ही पाहिलं, तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की ज्या दिवशी उमेदवारी मागे घ्यायची होती त्यावेळेस आमचा उमेदवार पळवायचा प्रयत्न झाला, परंतु आमचे कट्टर उमेदवार त्या ठिकाणी त्यांच्या दबावाला बळी पडले नाहीत. या ठिकाणी अविनाश दादा घोलप असतील, मुरली काका निंबाळकर असतील, मी असेल, ह्या सगळ्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहिलो आणि त्या अन्यायाला वाचा फोडली की तुम्ही अशा पद्धतीने दबावाचं राजकारण करू नका. कारण मागच्या सहा एप्रिल मध्ये तुमच्या पत्रकार परिषदेमधून पृथ्वीराज जाचक काय म्हणाले होते की ajit pawar एक दबावाचं राजकारण करतात, सत्तेचा गैरवापर करून निवडणुका जिंकतात, आणि तेच पृथ्वीराज जाचक आज त्यांच्यात गेले. म्हणजे अजित पवारांनी सत्तेचा गैरवापर करायचा बंद झाला का तुमच्या दृष्टिकोनातून? म्हणजे असे त्याला विविध कांगोरे आहेत, पण जनता आमच्या पाठीशी आहे. आम्ही निश्चित आणि निश्चितपणे हा विजय संपादन करू आणि लोकांचा विश्वास संपादन करून सामोरं जाऊ.
कितपत खात्री आहे या अठरा तारखेला निकाल, एकोणीस तारखेला निकाल लागणार आहे, कितपत खात्री आहे विजयाची?
एकोणीस तारखेची वाट बघा, तुम्हाला समजेलच.
अ, खूप खूप धन्यवाद. हे होते तानाजी बापू थोरात. त्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादांनी अ, काही अ, या भागातल्या सभासदांवर दबाव आणला, उमेदवारांवर दबाव आणला आणि त्यामुळं अ, उमेदवार फोडायचं षडयंत्र जे आहे ते जे भवानी माताच्या पॅनलच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर अठरा तारखेची निवडणूक जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे या भागातल्या अ, ऊस उत्पादक सभासदांसाठी, कारण छत्रपती सहकारी साखर कारखाना जो आहे तो गेल्या काही वर्षांपासून आर्थिक अडचणीत असल्याचं सांगितलं जात होतं. अर्थात अजितदादांच्या पॅनलची सत्ता जी आहे ती या कारखान्यावर होती, मात्र आता पुन्हा एकदा अजितदादांनी नव्यानं मूठ बांधलेली आहे. नव्या अ, चेहऱ्याच्या अ, जे त्र- पृथ्वीराज बापू जाचक आहेत त्यांच्याकडं चेअरमन पदाची शिप अ, देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून कारखाना उभारीस आणण्याचा प्रयत्न केला जातोय. अ, मात्र दुसरीकडे गेल्या दहा वर्षांपासून तुमच्याकडे सत्ता असताना सभासदांना कमी भाव मिळाला, त्यामुळे सभासदांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. ही नाराजी अठरा तारखेला लोक कशी व्यक्त करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि एकोणीस तारखेला जो कारखान्याचा निकाल लागणार आहे तो कोणाच्या बाजूने लागणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, baramati.